मंडळी, लामकाणीवरून अकोटला जाता जाता वाटेतच मुंडगाव हे गाव लागतं. तर आम्ही आता आलोय मुंडगाव येथील श्री संत गजानन महाराज मूळ पादुका मंदिरात. पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. या मंदिराचा परिसर अत्यंत भव्य असा आहे. माझ्या माहितीप्रमाणे झामसिंग शेखावत राजपूत हे गृहस्थ मुंडगाव येथे राहत होते. ते महाराजांचे फार मोठे भक्त होते. महाराजांनी पुंडलिक भोकरे यांना दिलेल्या पादुका ह्या झामसिंग यांच्याच हातून पाठवल्या होत्या. सन 1908 साली महाराज सर्वप्रथम मुंडगाव येथे आले असताना ते झामसिंग यांच्या घरी राहिले. एकदा महाराजांची आज्ञा न ऐकता झामसिंग यांनी घातलेल्या भंडाऱ्यात अचानक पाऊस आला व सर्व तयारी वाया गेली. तेव्हा महाराजांनी त्यांना दुसऱ्या दिवशी भंडारा ठेवायला सांगितले. असे म्हणताच महाराजांनी आकाशाकडे पाहिले व आभाळ फाकून गेले. महाराजांच्या कृपेने दुसऱ्या दिवशी भंडारा निर्विघ्नपणे पार पडला. महाराजांची ज्या रथातून मिरवणूक काढण्यात आली होती त्या रथाचा अवशेष आजही मुंडगाव येथील मंदिरात आहे. झामसिंग यांनी आपली सर्व इस्टेट महाराजांना अर्पण केली होती. तर सुंदर आणि भव्य असं हे मंदिर आहे. श्री संत गजानन महाराज यांची मूर्ती येथे आहे. आजूबाजूला पायऱ्या आहेत, त्या चढून गेलो की सुंदर श्रीराम सीता लक्ष्मण यांची मूर्ती आहे. बबडू आणि कुक्कुला तर कळतच नव्हते इकडे धावायचं की तिकडे. दोघेही खूप मस्ती करत होते. एवढा प्रशस्त परिसर, इतकी शांतता बघून आम्हा सगळ्यांच्या मनाला वेगळंच समाधान आणि तृप्तता वाटत होती. सर्व टेन्शन सोडून शांततेत तिथेच बसावंसं वाटत होतं. मग खाली उतरल्यानंतर आम्हाला बरीच मुले दिसली. त्यांच्याशी थोड्या वेळ बोलल्यानंतर आम्हाला समजले की ते निवासी शिबिरासाठी येथे आले होते. निवासी शिबिरात त्यांना टाळ, मृदुंग, वीणा यांचे प्रशिक्षण देण्यात येते. भजनी मंडळात दाखल व्हायचे असेल तर याचं प्रशिक्षण घेऊन आपण त्या मंडळात देखील दाखल होऊ शकतो. येथे श्री पुंडलिक बाबा भाकरे, श्रींचे परमभक्त झामसिंग डोंगरसिंग शेखावत आणि संत बायजाबाई यांचे छान फोटोज लावलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही मुंडगाव येथून आमच्या राहत्या घरी म्हणजेच अकोटच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.